Personality development. आपण आधुनिक युगामध्ये व्यक्तिमत्व विकासासाठी वेगवेगळे क्लास लावतो, पण आपल्या धर्मग्रंथामध्ये व्यक्तिमत्व विकासासाठी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांना यम आणि नियम आपण म्हणतो. हे यम आणि नियम जर तुम्ही पाळत राहिलात तर तुमचा व्यक्तिमत्व विकास अगदी कर्मयोग्यासारखा होऊ शकतो. मनुष्याने आत्मिक विकासाच्या दृष्टीने काही गुण अंगी बांधून घेण्याचे ठरवावे. त्यामुळे समाजातील आपला व्यवहार उत्तम नक्कीच होईल, आपल्या चारित्र्याचाही विकास होईल. त्याकरिता त्या गुणांना आपल्या शास्त्रात यम आणि नियम म्हटले आहे. हे यम आणि नियम पुढील प्रमाणे आहेत. प्रथम आपण यम म्हणजे काय ते पाहू. यम म्हणजे निग्रह, निश्चय, चांगल्या गोष्टी सातत्याने करणे, त्यापासून कधीही विचलित न होणे. मनाची ही जी धारणा आहे याला यम असं म्हणतात. यम पाच प्रकारचे आहेत. ते यम म्हणजे अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. प्रथम पहिल्या यमाची आपण माहिती पाहूया. अहिंसा. अहिंसा म्हणजे कोणाचेही अहित न करणे, किंबहुना तसा विचारही न करणे, कोणाला दुःखी न करणे, आपल्या उक्तीने, आपल्या बोलण्याने किंवा कृतीने किंवा मनाने कोणालाही उपद्रव होणार नाही याची खबरदारी घेणे म्हणजे अहिंसा होय. अहिंसा हा खऱ्या अर्थानं सर्वात मोठा धर्म आहे. दुसरा यम आहे तो म्हणजे सत्य. सत्य म्हणजे काय, तर जे मनाला समजले, जे डोळ्यांनी पाहिले आणि जे कानांनी ऐकले याचे यथायोग्य प्रतिपादन म्हणजे सत्य होय. सत्य बोलण्याने आपलाच आत्मविश्वास वाढतो, आपल्यावर दुसऱ्याचा विश्वास जडतो. म्हणून माणसाने नेहमी सत्य वागावे. तिसरा यम आहे तो म्हणजे अस्तेय. अस्तेय म्हणजे चोरी न करणे, दुसऱ्याच्या वस्तूचा, संपत्तीचा मोह न धरणे, दुसऱ्याच्या अनुमतीशिवाय वस्तू न घेणे म्हणजेच अस्तेय. चौथा यम आहे तो म्हणजे ब्रह्मचर्य. आपल्या सर्व मनोविकारावर ताबा मिळवणे म्हणजे ब्रह्मचर्य.
आपले मनोविचार मनोविकार कोणते आहेत? आपल्या सर्वांना माहिती आहेत. ते म्हणजे राग, द्वेष, मद, मत्सर, मोह, माया. हे जे <clears throat> मनोविकार आहेत, या मनोविकारावर ताबा मिळवणे म्हणजेच ब्रह्मचर्याचं पालन करणे. केवळ शारीरिकच नव्हे तर यामुळं आत्मिक बलसुद्धा आपलं वाढतं. शेवटचा यम आहे तो म्हणजे अपरिग्रह. आवश्यकतेपेक्षा अधिक उपभोग्य वस्तूंचा संग्रह न करणे म्हणजे अपरिग्रह होय. या गुणामुळे मनुष्यातील लोभवृत्ती कमी होते आणि म्हणून वरील पाच यम माणसाने आपल्या जीवनामध्ये पाळले पाहिजेत. आता पुढील काही नियम आहेत. हे नियमसुद्धा व्यक् व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत उत्तम ठरतात. व्यक्तीचं चारित्र्य घडवणाऱ्या आचारांना या ठिकाणी आपण नियम म्हणत आहोत. पहिला नियम आहे शौच. शौच म्हणजे काय? तर शरीर व मनाची सुचिता, स्वच्छता म्हणजे शौच. स्वच्छतेचे महत्त्व वेगळे सांगण्याची गरज नाही. काया, वाचा, मनाची स्वच्छता ही आवश्यक आहे. दुसरा नियम आहे संतोष. अनुकूल किंवा प्रतिकूल परिस्थितीत चित्ताची प्रसन्नता ढळू न देण्याचा गुण म्हणजेच संतोष. प्रयत्न न करता नाही त्या वस्तूचा हव्यास धरणारी लोक आपण बरीचशी पाहतो. कितीही चांगली गोष्ट असेल, कितीही चांगली परिस्थिती असेल तरी असमाधानी असणं असंही आपण पाहत असतो. पण वस्तूचा हव्यास न धरणं आणि प्रत्येक स्थितीमध्ये किंवा सुख दुःख या दोन्हीही स्थितीमध्ये आपला स्वभाव चांगला ठेवणे आणि प्रसन्न राहणे म्हणजेच संतोष. संतोष म्हणजे स्वतःला दुःख न देणे किंवा इतरांना दुःखी न करणे. आता याच्यानंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे तप. जीवनात एखाद्या उच्च ध्येयाकरिता प्रदीर्घ काल कष्ट करणं. काय लक्षात आलं ना, की एखादं ध्येय आपल्याला प्राप्त करायचं असेल तर प्रदीर्घ म्हणजे दीर्घकालासाठी सतत कष्ट करत राहणं, मेहनत करत राहणं म्हणजे थोडक्यात तप.
हे तप करत असताना सुख असेल, दुःख असेल, वारा किंवा ऊन, पाऊस या गोष्टीची कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता त्रास सहन करून आपल्या ध्येयापर्यंत पोचणं म्हणजे थोडक्यात तप. म्हणजेच कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण ठरवलेली जी बाब आहे ही बाब परिपूर्ण करणं खऱ्या अर्थानं एक प्रकारची परीक्षाच असते. चौथा नियम आहे तो म्हणजे स्वाध्याय. वैचारिक शुद्धी आणि ज्ञानप्राप्तीसाठी सद्ग्रंथांचं अध्ययन करणं, त्यांचं लेखन करणं, विचारांचं आदानप्रदान करणं म्हणजेच स्वाध्याय होय. परत एकदा आपण स्वाध्यायाचा अर्थ पाहूया. वैचारिक शुद्धी आणि ज्ञानप्राप्तीसाठी सद्ग्रंथांचं अध्ययन करणं, त्याचबरोबर सद्ग्रंथांचं लेखन करणं, विचारांचं आदानप्रदान करणं म्हणजेच स्वाध्याय होय. आणि शेवटचा नियम आहे तो म्हणजे ईश्वर प्रा प्रणिधान. आपण जी कामं करतो, थोडक्यात बऱ्याच लोकांना असं म्हणण्याची सवय असते की हे माझ्यामुळं झालं, ते माझ्यामुळं झालं, ते मी केलं, ते मी कमावलं, मी नसतो तर काहीच झालं नसतं. तर अशा प्रकारचा भाव मनामध्ये न ठेवता आपण जी काही कामं करतो त्यांचा केवळ मी निमित्त आहे, माझ्याकडून कामं करून घेणारा तो वेगळाच आहे, ज्याला आपण ईश्वर म्हणतो, परमेश्वर म्हणतो. असे समजून सर्व कामं, कर्म आणि आपल्या इच्छा भगवंताला अर्पण करणं म्हणजेच ईश्वर प्रणिधान होय. वर जे जे नियम आपण पाहिले आहेत, जे जे यम पाहिलेले आहेत, त्यांचं नित्य नियमानं पालन करणं, वर्तनात त्यांचा समावेश करणं म्हणजे आपलं आत्मिक तेज आणि बल वाढ वाढवणं आणि व्यावहारिकदृष्ट्या हे आपलं व्यक्तिमत्व प्रभावी बनवणं. विश्वचालक शक्तीचे विश्वकार्यासाठी उपयोगात आणलेले मी एक साधन आहे. मी निमित्त मात्र आहे. ती शक्ती माझ्याकडून कार्य करून घेत आहे यावर निष्ठा म्हणजे ईश्वर प्राणिधान होय. म्हणजे देवाच्या अस्तित्वावर आपली निष्ठा असणं आवश्यक आहे. जन्माला आलो होतो त्यावेळी आपण काय घेऊन आलो होतो आणि आपला ज्यावेळी स्वर्गवास होणार आहे त्यावेळी आपण काय सोबत घेऊन जाणार आहोत. अनादी अनंत कालापासून हा समाज अस्तित्वात आहे आणि त्याच्यासाठीच जगणं आणि त्याच्यासाठी सर्व कार्य करणं म्हणजेच ईश्वर प्राणिधान होय. दुसऱ्यांशी वागण्याचे बाह्य आचार म्हणजे यम आहेत आणि आपल्या मनाची वृत्ती सदैव चांगली राहणी चांगली राहावी यासाठी आपण नियमामध्ये असणं आवश्यक आहे. धन्यवाद.